नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आहोत ते ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचं ठिकाण आहे, पण त्याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही किल्ला, कुठलंही धरण, कुठलंही मंदिर हे खाजगी मालकीचं असू शकत नाही जोपर्यंत तुमच्या सातबाऱ्यावरती त्याची नोंद नाही. आणि ह्या संदर्भातली ही बातमी बघत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उप उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना आम्ही अपील करत आहोत की ह्यातला जो सगळा कायदेशीर भाग आहे तो नीट तपासा आणि योग्य तो निर्णय घ्या. कारण हे जे मंदिर आहे ना, हे शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीसाठी जी शपथ घेतली ते रायरेश्वर पठारावरचं हे मंदिर आहे. ते मंदिर मी दाखवणारच आहे, शेळके माझ्याबरोबर आहेत. तर असं आहे की ह्या मंदिराच्या ह्या परिसरात तुम्ही जेव्हा येता तेव्हा अर्थातच मनाला प्रसन्नपणा वाटतोच. हे पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच ठिकाण आहे ना?
पुणे जिल्ह्यातलं सर्वात उंच ठिकाण.
हम्म.
आणि शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सोळा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस या दिवशी स्वराज्याची शपथ घेतली.
हम्म. हम्म.
आणि या गडाची उंची, या पठाराची उंची चार हजार सहाशे फूट उंच आहे. हे
आणि इथून येत असताना आपल्याला किती किल्ले दिसतात?
इथून दहा बारा किल्ले दिसतात. पठार सोळा किलोमीटरचा आहे.
हम्म.
वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे किल्ले दिसतात.
सोळा किलोमीटर लांब, दीड किलोमीटर रुंद.
सोळा किलोमीटर लांब, दीड ते दोन किलोमीटर रुंद, कमी जास्त रुंदी आहे, कुठं कमी आहे कुठं जास्त आहे.
राईट. हम्म.
असं मोठं पठार आहे. एक थंड हवेचं ठिकाण आहे, परंतु शासनाकडून इतके वर्षात दुर्लक्षित असं ठिकाण आहे.
हम्म. नाही, ठीक आहे, ते त्याच्याबद्दल बोलू आपण आधी, ह्याच वास्तूबद्दल सांगू आपण.
Okay okay.
आणि ह्या पठारावरती ज्या अनेक जण त्याला किल्ला म्हणतात, हा किल्ला नाही, हे पठार आहे.
हा किल्ला नाही. हम्म.
आणि या पठारावरून तुम्ही वाईला पण जाऊ शकता सातारा जिल्ह्यामध्ये, खाली कोकणात पण जाऊ शकता आणि पुण्यात तर आपण आहोतच. ह्या पठारावरती किती प्रकारची झाडं आहेत?
पठारावर झाडं वेगवेगळ्या प्रकारची खूप आहेत, परंतु या ठिकाणी भात पिकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं भात पिकत नाही. गहू चांगल्या प्रकारे होतो इथे, कारण गव्हाला तसं पोषक वातावरण आहे.
हम्म. हम्म.
पण नाचणी, वरी ही पिकं घेतलात ही लोक.
ज्या प्रेक्षकांनी ह्यापूर्वी रायरेश्वराच्या शिवछत्रपतींनी जिथे शपथ घेतली त्या मंदिरांची भेट दिलेली आहे, त्यांच्यासाठी पण हा नवीनच व्हिडिओ आहे. कारण आम-, आज आम्ही जे दाखवतोय ते श्री अनंतराव थोपटे यांच्याशी निगडीत आहे, संग्राम थोपटे यांच्याशी निगडीत आहे आणि काही कायदेशीर गोष्टी आहेत. आता हा पठार जो आहे त्यातल्या किती जमिनी ह्या जंगमांकडे आहेत, कारण जंगम हे शिवकालीन काळापासून इथे पुजारी आहेत.
ह्याच्यातली जवळपास साडेसहाशे हेक्टर जमीन ही वन खात्याकडे आणि अडीचशे हेक्टर ही जमीन खाजगी लोकांकडे.
हम्म.
मग त्याच्यात काही जंगमांकडे आहेत, काही जमिनी रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेकडे आहेत. हे जंगम हे मूळचे इथले असल्यामुळे हे कुळ आहेत, या जमिनीला कुळ आहेत.
हम्म.
हे मंदिर सुद्धा शिवा जंगम नावाचा पुजारी शिवाजी महाराजांनी ठेवलेला होता, त्याचं इथं स्मृतिशिळा सुद्धा आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ही लोक इथं वंश परंपरेने मंदिराकडे लक्ष देत आहेत, वहिवाटत आहेत आणि इथल्या जमिनीवर कसून अन्न पिकवतात आणि खातात. चरितार्थ त्यांचं इथल्या शेतीवर आहे.
करेक्ट. आणि ह्या पठारावरती मांसाहार केला जात नाही किंवा मांसाहारी आपल्या खाद्य म्हणून ज्यांचा वापर करतो असे बोकड, कोंबडी असं कुठलंही पाळीव प्राणी इथे पाळला जात नाही.
कोंबडी.
कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवराज्याभिषेक जेव्हा झाला रायगडावरती तेव्हा थोडंसं थोडंसं आता एक पन्नास एक असतील ना हे कुटुंब,
हो, चाळीस एक घरं आहेत ना, पन्नास एक घरं आहेत गडावर.
किती घरं आहेत? चाळीस. आता राईट. तर ह्यातला जो कायदेशीर भाग आहे तो समजून सांगू आम्ही तुम्हाला, पण त्याच्या आधी हे शिवाजी महाराजांनी जिथे शपथ घेतली ते हे मंदिर आहे. आता सांगा शेळके आम्हाला. काकू अहो हो इकडे या, चालू इकडे या थोडं.
अहो आत नका, आत नका जाऊ. ओ आमचं शूटिंग चाललेलं आहे, थोड्या वेळाने जा. अहो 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 मंदिरात शूटिंग घ्यायचंय, थोड्या वेळाने जा ना, एक दहा मिनिटं द्या
हो अहो एक मिनिट इकडे या फक्त, दोनच मिनिट. बर हा चला मध्ये जाऊ आपण. हा तर हे मंदिराचा हा
हा मंदिराचं प्रथम प्रवेशद्वार आहे.
हम्म हम्म
या मंदिरावर त्या काळात लिहिलेला शिलालेख आहे.
हम्म कुठे आहे तो शिलालेख?
हे या आत या,
थांबा त्या बाईंचा आधी होऊ द्या, थांबा एक मिनिट कट करा, त्यांचाच होऊ द्या आधी.
तर आपण नंतर जाऊ. हे यांचं होऊ दे, फार गडबड करते ती.
काय शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली, पण एक प्रवाद असा आहे की महाराजांनी बोट कापलं होतं की बेल फक्त व्हायला होतं?
नाही, महाराजांनी करंगळी कापून शपथ घेतली असा इतिहासात कुठलाही दस्तऐवज नाहीये.
हा फक्त बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये त्याचा कदाचित
पुस्तकामध्ये आहे की शिवाजी महाराजांनी बेल भंडारा वाहून शिवाजी महाराज इथे आले आणि बेल भंडारा व्हायला.
तो ऐतिहासिक भाग थोडा बाजूला ठेवू आपण, त्याच्यावरती चर्चा होऊ शकते, पण आपण आज जाऊया त्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर हम्म
आपण आता नंदी मंडपात येतोय. ज्या ठिकाणी नंदी आहे त्याला नंदी मंडप म्हणतात.
हम्म हा नंदी मंडप आहे.
हम्म.
हम्म आणि हा जो हा जो नंदी आहे हा
हे दोन नंदी आहेत, कुणीतरी हे केलं असेल, काही मागणं घातलं असेल, त्याच्या प्रित्यर्थ त्यांनी ठेवलं असेल,
हा हम्म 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 तर महाराजांच्या स्पर्शाने आणि जिथून महाराजांना प्रेरणा मिळाली अशा ह्या शिव महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आहोत. आणि महाराजांचा इथे अलीकडच्या काळामध्ये पण इथे सूचना फलकाच्या बरोबर जो प्रसंग इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे की महाराज इथे बेलफूल वाहत आहेत अशा पद्धतीनं याचे फोटो तुम्हाला दाखवलेले दिसतात.
दाखवलेलं आहे.
आणि हे प्रत्यक्षात आहे शिवमंदिर. हा आहे गर्भगृह, गर्भगृहामध्ये हा आहे हा हम्म हा प्रार्थना मंडप आहे.
गर्भगृह आत येला, हे आहे नंदी मंडप. नंदी जिथं असतो तो मंदिर. हे प्रार्थना मंडप,
हम्म
हे हेमाडपंथी आहे, दगडावर दगड रचून केलेलं आहे, दगड रचलेला आहे.
पूर्ण दगडावरती दगड रचून केलेलं मंदिर आहे हे. शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने आणि जिथून महाराष्ट्राला आज जो काही महाराष्ट्र आहे, जो शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली अशा मंदिरामध्ये आपण आहोत. हे आहे रायरेश्वराच्या पठारावरचं मंदिर आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे अर्थात. तर ह्या हेमाडपंथी मंदिरामध्ये महाराज त्यांच्या सवंगड्यासाठी सवंगड्यासह आले होते. वयाच्या मला वाटतं सोळाव्या वर्षी आले होते.
सोळाव्या वर्षी. हम्म.
आणि हा आहे मंडप
हा हा प्रार्थनागृह आणि आत गर्भगृह
प्रार्थना. प्रत्यक्षात गर्भगृहामध्ये आपण जाऊया. हा गर्भगृह जिथे महाराजांनी करंगळी अर्पण करून हा प्रसंग इतिहासामध्ये त्याची नोंद कशा पद्धतीने घेतली जाते तर एक करंगळी अर्पण केली असं म्हणतात आणि दुसरीकडे बेलपुष्प वाहून महाराजांनी स्वराज्य निर्मितीची इथे शपथ घेतली असं म्हणतात.
नाही.
तर ही आहे पिंडी.
हम्म पिंड.
बसा.
हम्म. तर ही आहे पिंड महाराजांच्या काळातली. इथे तुम्हाला
मी लावले ढाल तलवार,
धार आणि तलवार पण आहे आणि शिवाजी महाराजांचं हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा अशा पद्धतीचा जो महाराजांच्या संदर्भातला.
शपथ घेतात एक प्रतिकात्मक चित्र, फलक लावला, चित्र लावलं.
तर हे गर्भगृह जे आहे ते किती उंच आहे?
हे जवळपास पंधरा फूट उंच आहे आणि आत छोटे आहे, आठ बाय आठचंच आहे.
हम्म. हम्म. या बाजूला या.
मंदिर खूप छोटं आहे, म्हणजे खूप काही मोठं, खूप लोक येऊन शपथ घेतली, खूप आले असं काही नाही.
बर.
पाच सहा मावळे बरोबर सहकारी आले असं काही.
हम्म.
त्याच्यात दादोजी नरस प्रभू गुप्ते आले त्यांच्याबरोबर होते असाही उल्लेख आहे.
आता तुम्ही हम्म. पण आता मूळ प्रश्न जो आपण महाराष्ट्राला दाखवतो तो म्हणजे तुम्ही जेव्हा पुरातत्व समितीवरती दोन हजार चौदा ते एकोणीस दरम्यान होतात तेव्हा ही जागा ही कोणाच्या मालकीची आहे?
हां, ही रायरेश्वर डोंगरी विकास परिषद यांच्या नावावर सातबारावर आहे.
जी अनंतराव थोप अनंतराव थोपटे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली जी संस्था स्थापन केली त्यांच्या नावावरती आहे.
हां, एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी बक्षीसपत्र केलं मूळ पण राजेसाहेब पंत सचिव यांच्याकडून.
हम्म. भोरच्या संस्थांचे सचिव.
भोरचे ते संस्थान अस राजे असल्यामुळं त्यांच्याकडं सगळी प्रॉपर्टी राजांचीच ना त्या काळातली.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे ॲक्च्युली मंदिर बांधलेलं आहे तिथल्या शिलालेखावरून पाटलांनी बांधलेलं आहे. इथले रायरीचे दापेघरचे पाटील आहेत त्यांनी बांधलं असा त्याच्यावर उल्लेख आहे.
हम्म. त्यांनी हम्म.
कोणी पंतसचिवांनी किंवा दुसऱ्या कोणी बांधलेला असा काही उल्लेख नाही आहे.
पण तुम्ही आता एवढे किल्ले आणि ह्या संदर्भातले अभ्यासक आहात, मंदिर कुणाच्या वैयक्तिक मालकीचं असू शकतं का?
नाही नाही, धरण, मंदिर, नद्या हे असं खाजगी मालकीचं नाही असू शकत.
असू शकत नाही.
खाजगी म्हणजे त्यांनी बांधलं असेल तर, त्यांनी त्यांच्या जागेत घरात बांधलं असेल तर, हे सार्वजनिक जागेवर आहे.
हम्म. हम्म. पण तुमच्या मते आता हे मंदिर हे राज्य सरकारच्या ताब्यात असायला हवं?
हो, असायला ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही पुरातत्व खात्याकडेच हवा असायला पाहिजे.
हम्म.
ते डागडुजी करतात, देखरेख करतात आणि त्यांच्याकडेच ही पाहिजे, कारण अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या वास्तूकडे आहे.
हम्म.
शिवाजी महाराजांनी शपथ घेतली हा इतिहास असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि असं मंदिर खाजगी असू शकत नाही कोणाच्या नावावर.
हम्म. हम्म. पण तुम्ही जेव्हा त्या किल्ले संवर्धन समितीवरती होतात त्या काळामध्ये कधी हे प्रयत्न तुम्ही अनेक वेळेला
हो, त्यांना पत्र दिलं ना मी, प्रयत्न करणं त्यांचं काम आहे, पण ते म्हटले मूळ मालकाची परवानगी पाहिजे आपल्याला. मूळ मालक म्हणजे त्यावेळेस अध्यक्ष थोपटे.
मूळ मालक म्हणजे थोपटे.
मग आता ते त्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम त्या अधिकाऱ्यांचं, त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणं, भेटीगाठी करणं.
हम्म. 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 हम्म.
पण मंदिराची डागडुजी व्हावी, हो, मंदिराची डागडुजी व्हावी म्हणून आपण पुरातत्व खात्याला इथले सगळे फोटो दिले होते, त्याप्रमाणे काही काम चालू आहे असं दिसतंय.
आपण तो शिलालेख पण दाखवू, चला. हम्म. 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 हा, आता दुरुस्तीच्या काही प्रमाणामध्ये काम सुरू आहे मंदिरातल्या. पण मी जे म्हणालो की शिवछत्रपतींनी ज्या शिवलिंगासमोर बसून स्वराज्याच्या हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा ही जी शपथ घेतली असं आपण नंतर त्याचं विश्लेषण करतो.
हो ना, दोन मिनिट.
पण महाराजांनी जी शपथ घेतली ज्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत, बेलफूल वाहिलं महाराजांनी, तर हे मंदिर हे आज कोणाच्या तरी खाल खाजगी मालकीचं कसं असू शकतं हा खरा आजचा विषय आहे.
हो, भोरला मी देईल तुम्हाला आला की माझं. हो हो
आणि हे खाजगी मालकीचं असल्यामुळं इथे कामं करताना अडचण होते.
हा, काम काही खाजगी मालकीचं असल्यामुळं कामाला अडचण म्हणण्यापेक्षा हे सार्वजनिक मंदिर असावं, शासनाच्या ताब्यात असावं, पुरातत्व खाते कधी
पण कधी थोपटे कुटुंबांनी इथे कुठल्या विकास कामाला अडचणी अडचणी आणल्यात?
नाही नाही असं तर मी तर या मंदिराची डागडुजी केली, मला तर कधीच त्यांनी आड आडकाठी केली नाही. मंदिर हे मी रायरेश्वर डो रायरेश्वर प्रतिष्ठान म्हणून हे त्याचं लाईट बिल आम्ही भरतो, वीस एक वर्ष भरतो.
किती वर्ष भरला तुम्ही?
काही मंदिरातली लोक भरतात, काही मी भरतो, कधी ते भरतात, पण त्यांनी कधी लाईट घेऊ नये, सोलर लॅम्प लावू नये अशी आम्हाला तरी अडचण कधी केली नाही त्यांनी.
ही हम्म. हम्म. बर, इथे येतो. आणि हा जो सातबारा आहे हा केवळ दहा रुपयाच्या स्टॅम्पच्या बक्षीसपत्रावरती झाला.
हो, दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर झाला. त्यांची शैक्षणिक संस्था असल्यामुळं शासनाच्या तर्फे त्याला सूट आहे, मापदंड माफ आहेत, त्यामुळं त्या दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांनी केला.
हम्म. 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 आणि त्या दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नेमकं काय केलेलं आहे?
बक्षीसपत्र केलेलं आहे त्यांनी.
पंत भोरच्या पंत सच हां.
रायरेश्वर पंत सचिव मूळ राजेसाहेब आहेत, त्यांच्याकडे ती प्रॉपर्टी होती, त्यांच्याकडून त्यांनी बक्षीसपत्र घेऊन स्वतःकडे घेतली प्रॉपर्टी.
हम्म.
त्यांना काही विकास करायचा होता.
आणि ती किती प्रॉपर्टी होती?
ते बरेच तेरा चौदा गट दिसत आहेत त्याच्यावरनं.
बरोबर. पण बक्षीसपत्रात प्रत्यक्षामध्ये कितीची नोंद होती आणि प्रत्यक्षात संस्थेच्या नावावर किती लागली ह्याबद्दल काही माहिती?
नाही, त्यांनी सगळ्याच जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या, सगळ्या जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या.
सगळ्या. पण असं बक्षीसपत्र जे शिवकालीन जमिनी आहेत किंवा मंदिरात असं करण्याचा अधिकार पंतांना तरी भोरच्या होता का?
आता ते त्यांच्या नावावर सातबारावर असल्यामुळे त्यांनी केलं ना.
हम्म. तो शिलालेख कुठे?
या पुढं दाखवतो
तो शिलालेख आपण दाखवू. आमचा खूप साधा प्रश्न आहे. आमचा काही थोपटेंच्या संदर्भामध्ये काही ते जे आरोप होत आहेत त्या आरोपाच्या पुढे जाऊन शिवछत्रपतींच्या संदर्भातलं हे मंदिर आहे, तर ह्याचा आणखी विकास व्हावा, हे महाराष्ट्रातल्या पर्यटकांना अधिक सुख सुविधा आणि इथे त्यांनी यावं ह्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात ह्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
आता हे लेख दे
आणि इथे तो शिलालेख आहे, कुठे तो?
या इथे इथं शिलालेख आहे. आता रंग मारल्यामुळं हा
हा तो शिलालेख आहे बघा. म्हणजे हा असं असतं की पर्यटन विभागाकडं म्हणजे त्यातल्या त्यात पुरातत्व विभागाकडं नसेल तर काय होतं, तर हे बघा
हा असा चौकोनी शिलालेख आहे. असं
काहीही ओळखू येत नाही. पण ह्या शिलालेखावर काय लिहिलंय?
या शिलालेखावर लिहिलेलं आहे की शके सोळाशे साली रायरी आणि दापेघर यातील हे भाऊबंद होते पाटील, त्यांनी हा मंदिर बांधलेलं आहे असा उल्लेख आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ही मोडी शिलालेख आहे,
हम्म. आणि ही महाराजांनी केलेल्या, अच्छा, ही ही प्रार्थना असो, आपण इथे थांब.
पण याचं मराठी शिलालेख लावू आपण एक करून व्यवस्थित.
हो हो ना, या आता बाहेर.
हा.
तर ह्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे आंदोलक वेगवेगळ्या पद्धतीचे मुद्दे उपस्थित करतात त्यांचं काय म्हणणं आहे तेही आपण ऐकूया. आणि महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की ह्या निमित्ताने जे प्रश्न तयार झालेले आहेत त्या प्रश्नाची उकल राज्य सरकारनं करायला हवी आणि हे नेमके कोणाकडं मंदिर असायला हवं किंवा मंदिराच्या परिसरातली जमीन कोणाकडं कराय असायला हवी ह्याबद्दलचा निर्णय हा राज्य सरकारच्या पातळीवरती व्हायला हवा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. आपलं हे रायरेश्वरचं पठार, तालुका भोर, जिल्हा पुणे.